श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1765व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण दशमी, रविवार, दिनांक 23 फेब्रुवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहिल्यानगर. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, गुरु भक्ताचे रक्षण कसे करतात? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला, गुरु हे भक्ताचे अनेक प्रकारांनी रक्षण करतात, परंतु हे त्याच्या लक्षात येत नाही. आमच्याकडे दुःखाने पिडलेले, गांजलेले अनेक लोक येतात. मागील अनेक जन्माच्या दोषाने ते हैराण झालेले असतात. हे दोष कोणालाही माफ करता येत नाहीत. कोणीतरी ते भोगूनच पूर्ण करावे लागतात. त्याची मला पूर्ण कल्पना आहे. म्हणून मी त्या भक्तांवर दया करतो. त्या भक्तांचे दोष माझ्याकडे घेतो व त्याला मुक्त करतो. माझ्याकडे शक्ती आहे, त्यामुळे मी ते सहन करतो व भोगून पूर्ण करतो. मला इतका त्रास झाला व होत आहे, तरीही देवाविषयी एकाही अक्षराने कधी तक्रार केली नाही. देवाशी कसे वागावे ह्याचा मला भक्तापुढे आदर्श निर्माण करायचा आहे. इतका त्रास सोसून देखील मी रोज देवाची स्तुती करतो, त्याचे गुणगान गातो. जे काही चांगले होणार आहे ते फक्त देवांच्याच कृपेमुळेच होणार आहे, इतका माझा त्यावर विश्वास आहे. माझ्या ठिकाणी जर कोणी सामान्य माणूस असता तर त्याने उठता बसता दिवसातून 10 वेळेला देवावर टीका केली असती, त्यांना नावे ठेवली असती. परंतु जेव्हा भक्त अशा रीतीने चुका करतो तरीही त्याची बाजू घेऊन मी देवांना विनंती करतो की देवा, ही सामान्य माणसे आहेत, मनुष्य मात्राकडून चुका होणारच, कारण त्यांना काही समजत नाही. तुझ्या अफाट शक्तीविषयी ते अज्ञानी आहेत. तू ह्यांना शिक्षा करू नकोस व त्यांचा नाशही करू नकोस. जर नाश केला तर उपयोग होणार नाही. उलट त्यांना चांगली बुद्धी दे, म्हणजे ते सुधारतील व खरं काय ते त्यांना कळेल. ते कळल्यानंतर त्यांना पश्चाताप होऊ दे, म्हणजे सुधारतील व ते तुझ्यावर विश्वास ठेवतील.
पुढील प्रश्न आहे, प्राणप्रतिष्ठा केलेली मूर्ती हलवता येते का? परमपूज्य सद्गुरूंनी खुलासा केला की एकदा प्राणप्रतिष्ठा केलेली मूर्ती हलवता येत नाही. मूर्ती फक्त जागेवर ठेवणे व वैदिक मंत्रोच्चारात शास्त्रोक्त विधी करून प्राणप्रतिष्ठा करून ठेवलेली मूर्ती जर त्या जागेवरून हलवली तर पुन्हा त्या जागेवर बसत नाही, हे सामान्य लोकांना समजत नाही. उत्सवासाठी जर मूर्ती बाहेर न्यायची असेल तर मुख्य मूर्ती शेजारी हलवता येतील अशा उत्सव मूर्ती ठेवाव्यात, त्याच बाहेर घेऊन जाव्यात व परत आणाव्यात, परंतु मुख्य मूर्तीला जागेवरून हलवू नये असे शास्त्र आहे. नाहीतर प्राणप्रतिष्ठा कोणाला व कशाला म्हणावे? पुढील प्रश्न आहे, पाषाणाच्या मूर्तीमध्ये चैतन्य येते का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की मुंबईच्या सिद्धिविनायकाच्या मंदिरामध्ये पाषाण मूर्तीच आहे, तरी तेथे दिवसेंदिवस गर्दी का वाढते? याचे कारण तेथे कैक वर्षांपासून वेदमंत्रांचे उच्चार सुरू झालेले आहेत. त्याशिवाय पूजा अर्चा चालूच आहेत. त्याचा परिणाम म्हणून मूर्तीत चैतन्य निर्माण झाले, शक्ती तेथे उत्पन्न झाली आहे. देवाचा लक्ष्मीसह वास आहे म्हणून येथे एवढे ऐश्वर वाढले आहे. उगाच कोणतीही गोष्ट घडत नाही. लोकांना काहीतरी अनुभव आल्याशिवाय ते आकर्षित होतील कसे? या चैतन्याचा त्यांना अनुभव येऊ लागला. म्हणून सध्या तिथे सिद्धिविनायक गणपतीच्या दर्शनासाठी फार मोठी रांग असते. कधीकधी ती 4-4 तास रांगेत उभे राहावे लागते. दिवसेंदिवस तिथे गर्दी वाढतच आहे. लोकांच्या धार्मिक भावनाही वाढत आहेत. पुढील प्रश्न आहे, उत्सवासाठी खर्च कसा करावा? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की देवापुढे आलेला पैसा हा भक्ताचा श्रद्धेतून आलेला असतो. ह्याचा खर्च करताना फार विचार करून नंतरच तो व्यवस्थापकांनी वापरायला पाहिजे. काही लोक अशा रीतीने गोळा झालेला पैसा वाटेल तसा उधळतात. काही वेळा तिथे काही गायकांना बोलवतील, काही नाटके करतील. लोकांची स्मृती फार काळ टिकत नाही. तेवढ्या वेळेपुरते लोक महिना 15 दिवस व्यवस्थापकाची स्तुती करतील, पण नंतर विसरतील. मी नेहमी विचारतो की जर देवापुढे इतका पैसा गोळा झाला तर देवासाठी काय करणार? देवासाठी शुद्ध सोन्याचा हिरेजडीत टोप बनवायचा तर तो देवासाठी कायमचा राहील व देवाचे ऐश्वर वाढलेले दिसेल. परंतु हे व्यवस्थापक नेहमी स्वतःच्या मनाप्रमाणे व मित्रमंडळाच्या सल्ल्याप्रमाणे वागणारे असतात. यांना हे चांगले विचार कसे सुचणार? शेवटी हा पैसा लोकांच्या श्रद्धेतून व भावनेतून येत असतो, त्याचाही विचार करायला पाहिजे. लोकांच्या भावनेला तडा जाऊ नये ह्याची काळजी घ्यावी लागते.
पुढील प्रश्न आहे, ब्रह्मसंबंध म्हणजे काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की मनुष्य गेल्यानंतर त्याच्या कर्माप्रमाणे त्याला चांगल्या किंवा कनिष्ठ कुळात जन्म मिळतो. जर कर्म जास्त वाईट असतील तर ती व्यक्ती पिशाच किंवा ब्रह्मसंबंध होते. ब्रह्मसंबंध होणे ही एक प्रकारे शिक्षाच आहे. ब्रह्मसंबंधाला आयुष्य फार दीर्घ असते व शक्यतो ते वायुस्वरूप असतात, परंतु गरजेप्रमाणे ते आकार घेऊ शकतात. सर्वच संबंध वाईट नसतात, काही चांगले व विद्वानही असतात. एक उत्तम ज्योतिषी होता. काही गंभीर अपराधामुळे त्याला ब्रह्मसंबंध व्हावे लागले. एकदा त्याची व श्री टेंबे स्वामींची भेट झाली. तो संबंध स्वामींशी बोलत असे. स्वामींनी संन्यास घेतला नव्हता. त्यावेळी घडलेली गोष्ट आहे. एकदा सहज बोलताना स्वामी म्हणाले की लवकरच त्यांना संन्यास घ्यायचा आहे. हे संबंधाने ऐकले. तो उत्तम ज्योतिषी होता. त्याने सांगितले की इतक्यात संन्यास घेता येणार नाही, अगोदर संसार करावा लागेल, त्यानंतर मुलगा होणार व पितृऋणातून मुक्त व्हावे लागणार. तो संबंध स्वामींशी कसे बोलू शकला ह्याचे कारण एकतर तो उत्तम ज्योतिषी होता व विद्वानही होता. दुसरे म्हणजे त्याची मुक्तीची वेळ जवळ आली होती. नंतर स्वामींच्या दर्शनाने तो मुक्तही झाला. तुम्ही कोणीही घाबरण्याचे कारण नाही. तुम्ही ईश्वर नामस्मरण करा, तुम्हाला कधीही काही त्रास होणार नाही. पुढील प्रश्न आहे, घर बांधताना काय काळजी घ्यावी? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की ह्या बाबतीत आपल्या पूर्वजांनी खोल विचार केलेला आहे. घरामध्ये आग्नेय दिशेला स्वयंपाकघर असावे तर शिजवलेल्या अन्नाला चव राहते. ईशान्य दिशेला संडास बाथरूम नसावे. दक्षिणेकडे घराचे मुख्य द्वार नसावे. परंतु हल्ली जागेच्या टंचाईमुळे गरजवंताला ते घ्यावे लागतात. काही घरामध्ये पूर्वेकडे संडास बाथरूम आहेत तर स्वयंपाकघर दक्षिणेकडे असते. पूर्वी संडास बाथरूम घरात नसत, ते बाहेरच्या बाजूला असत आणि हेच शास्त्राप्रमाणे बरोबर आहे. परंतु हल्ली लोकांना दिशा समजत नाहीत. शाळेतील मुलाला 10 दिशांची नावे माहिती नसतात तर त्यांचे स्थान दाखवणे ही गोष्ट निराळीच. हल्ली नवरा बायको दोघांना ह्या गोष्टी समजत नाहीत तर त्यांच्या मुलांना काय समजणार? मग हे लोक आमच्याकडे तक्रार घेऊन येतात की घरात हे पुरत नाही. मी सांगतो, तुम्ही जर शास्त्राविरुद्ध वागू लागलात तर कसे पुरणार? शास्त्राप्रमाणे वागा, सर्व चांगले होईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.